देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मातृतीर्थ सिंदखेड राजा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचे अन्नत्याग आंदोलन गेल्या तीन दिवसापासून सुरू आहे. सोयाबीन, कापसाची दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची शंभर टक्के नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, जंगली जनावरांपासून शेतीपिकांच्या संरक्षणासाठी मजबूत कंपाऊंड यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकरांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. परंतु रविकांत तुपकरांची प्रकृती खालावल्याने आता शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सिंदखेड राजा येथे दुपारी शेतकरी आणि कार्यकर्त्यांनी आक्रमक होत हातात विषाची बॉटल व विविध फलक घेऊन शासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत तहसील कार्यालयावर धडक दिली. सरकार आणि प्रशासन पोलिसांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे. प्रशासनाला शेतकऱ्यांकडून उद्रेक करून घ्यायचा आहे का, असा प्रश्न उपस्थित करत शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. रविकांत तुपकर यांची प्रकृती खालवत चालली आहे. या आंदोलनाची तात्काळ दखल न घेतल्यास राज्यभर आंदोलन अधिक तीव्र करू असा इशाराही शेतकऱ्यांनी यावेळी दिला आहे. तर मेहकर तालुक्यातील डोणगाव येथे शेतकऱ्यांनी नागपूर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. ठिकठिकाणी शेतकरी व कार्यकर्ते आंदोलनासाठी रस्त्यावर उतरताना दिसून येत आहे. शेतकरी व कार्यकर्त्यांच्या भावना ज्वलंत झाल्या असून कोणत्याही क्षणी हे आंदोलन पेटण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. दुसरीकडे डॉक्टरांच्या टीमने तुपकर यांची तपासणी केली, त्यावेळी रक्तातील साखर कमी झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.